मला विचारतात की golmaal कधी येणार का, तुम्हाला खूप मजा आली का? तर आम्हाला जेन्युइनली मजा येते सगळ्यांना. जेव्हा सगळे आम्ही एकत्र येतो तेव्हा काही सीन्स असे असतात की खूप इम्प्रोवाईज करून काही गोष्टी बनतात. खूप सीन्स आमचे जे तुम्ही एंड क्रेडिट्समध्ये बघता की आम्ही हसतोय, ते जेन्युइनली आम्ही हल्ली तर मी, कुणाल, तुषार आम्ही एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघून डायलॉग बोलूच शकत नाही, कारण बघितलं की हसतो. आणि आम्ही हसलो नाही तर रोहित आम्हाला हसवतो. सो आमचा डिरेक्टर पण असाच आहे वेडा. सो ती जी गंमत आहे ती जेव्हा होते ना तेव्हा मग स्क्रीनवर पण ती दिसून येते. And that's what happened with MTR also.
Sir, golmaal चा next part कधी येईल आणि पुष्पा 2मध्ये तुमचाच आवाज आम्हाला ऐकायला मिळेल का?
golmaal चा next part मला वाटतं रोहित पण आत्ताच काहीतरी त्यांनी एक स्टेटमेंट दिलं की golmaal होणार आहे नक्की. सो we are hoping की मे बी सिंगम ही आता त्याची झाल्यानंतर बहुतेक तो golmaal करेल, कारण तरी 7-8 वर्ष झाली आता शेवटच्या golmaal ला पण येऊन. So now is the time that we should do it. खरं तर आधीच होणार होतं, पण ते कोविड झालं नसतं तर आम्ही golmaal आधी केलं असतं. आणि पुष्पा 2मध्ये मला आवडेल अर्थात परत आवाज द्यायला, पण अजून त्यांचं शूट चालू आहे. सो ते जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत बघू.
Thank you sir.